सोयाबीनची होळी केली. कापसाला दहा हजार रुपये, सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशा मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षाही आक्रमक आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकरी संघटनेनं दिलाय.
शेतकरी संघटना, सर्वपक्षीय शेतकरी समन्वय समिती, शेतकरी संघर्ष समिती या विविध संघटनांच्या वतीने एकदिवसीय धरणं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, सोयाबीनला सहा हजार प्रति क्विंटल भाव द्यावा, नाफेडद्वारे होणाऱ्या सोयाबीन खरेदीमध्ये जाचक अटी आहेत त्या शिथिल कराव्या, कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव द्यावा, या विविध मागण्यांसाठी शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत. जिल्हा कचेरीसमोर त्यांनी सोयाबीन व कापूस जाळला, प्रचंड नारेबाजी केली. न्याय मिळाला नाही तर आणखी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिलाय.
म- खूप दिवसापासून तुम्ही आंदोलन करताय, नेमकं आजच्या आंदोलनाचं काय कारण होतं?
सगळ्यात महत्त्वाचं, मी sanjaykolhe, मोर्शी तालुका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं आहे की विदर्भाच्या भूमीवर सध्या नवीन सरकार आलेलं आहे आणि अधिवेशन नागपूरला सुरू आहे. devendrfadniws मुख्यमंत्री झाले, आनंदाची गोष्ट आहे, पण त्यांनी ज्या गोष्टीचे आश्वासनं दिले आणि ज्या गोष्टीसाठी आंदोलनं केली, त्यांच्या आंदोलनामध्ये त्यांनीच म्हटलं होतं की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव असला पा मिळाला पाहिजे. त्यांनीच म्हटलं होतं कापसाला दहा हजाराचा भाव मिळाला पाहिजे. त्यांनीच म्हटलं होतं की भावांतर योजना लागू झाली पाहिजे. आज त्यांचं सरकार आलं आहे आणि ते म्हणतील देतो, करू, पाहू वगैरे चालणार नाही, कारण नवीन सरकार आलं आहे, बंपर मतांनी आलेलं आहे, भरपूर बहुमत आहे, त्यांना आता कोणाची साथ पाहिजे नाही आहे आणि विदर्भाच्या भूमीवरती आज ते आलेले आहे. आमची मागणी एकच आहे की ह्या सगळ्या गोष्टी ते जे जे बोलले त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता तात्काळ झाली पाहिजे, कारण शेतकरी आज मरतो आहे, मरणासन्न अवस्थेमध्ये आहे, अत्यंत वाईट अवस्था शेतकऱ्यांची आहे.
आणि आम्ही ज्या मागतो आहेत त्या मागण्या जर सरकारने मान्य केल्या नाही तर विदर्भामध्ये प्रचंड शेतकऱ्याच्या आत्महत्या होणार.
काय वाटतं, बीजेपी सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचं नाही आहे, काय म्हणणं आहे आपलं?
या त्यानं जाहीर केलेलं त्यानं करायला पाहिजे. लोकांनी विश्वास टाकला, लोकांनी प्रचंड मतांनी त्यांना निवडून दिलं, ते ते जे जे बोलले ते त्यांनी करावं, हेच आमचं निवेदन आहे.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आता शेतकरी संघटना काय करेल पुढे?
तो आक्रमक भाग आहे, तो नंतरचा आम्ही ठरवू. पहिले त्यांना वेळ देतो, आम्ही त्यांना वेळ देऊन राहिलो, हे निवेदन त्याच्यासमोर सादर करून राहिलो. अधिवेशन नागपूरला सुरू आहे आणि त्या अधिवेशनातही निवेदन घेऊन आम्ही जाणार आहोत परवा, आणि त्याच्यानंतर पुढचा पवित्रा ठरवू, जाम करून टाकू विदर्भ.
काय नेमक्या मागण्या काय?
एक दिवशी आमच्या मागण्या एवढ्याच आहे की शेतमालाची भावांतर योजना, जे खरेदी शेतकऱ्यांनी माल विकला ते भावांतर योजना लागू झाली पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री यांनी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याचं कबूल केलं, तो सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. नाफेडच्या मार्फत सोयाबीनची खरेदी सुरू आहे, पण ती तो भाव एकोणपन्नास म्हणजे जवळपास पाच हजारापर्यंत भाव आहे, पण शेतकऱ्यांची नाफेडची खरेदी सोयाबीनची सरसकट झाली पाहिजे, त्याला जाचकडी रद्द झाल्या पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं अभिवचन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं त्यांचं आणि आणि कापसाला दहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहे. ह्या मागण्या सन्माननीय मुख्यमंत्री आणि नवीन सरकारने अंमलात आणाव्या एवढीच अपेक्षा आहे.